श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती हा सण का साजरा केला जातो आणि त्याचे महत्त्व काय आहे त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मकर संक्रांतीचा सण हा दरवर्षी 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला साजरा होत असतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीपासूनच ऋतू बदलण्यास सुरुवात होते. भारतातील विविध प्रदेशात हा सण स्थानिक मान्यतेनुसार मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायणात होतो. या दिवशी दान आणि दक्षिणा याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केवळ दान केल्याने व्यक्तीला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजा सूर्यदेव आपला मुलगा शनिदेवाला भेटायला येतो. त्याविषयी एक थोडीशी छोटी कथा आहे, मी तुम्हाला ती सांगते. मकर संक्रांतीशी संबंधित शनिदेव आणि सूर्यदेव यांची पौराणिक कथा आहे. मान्यतेनुसार पिता सूर्यदेव यांच्यासोबत शनिदेवाचे संबंध चांगले नव्हते. शनिदेव आणि सूर्यदेवांचे एकमेकांशी जमत नव्हते. पुराणांमध्ये सांगितले आहे की जेव्हा सूर्यदेव आपला मुलगा शनिदेवाला पहिल्यांदा भेटायला गेले तेव्हा शनिदेवाने त्यांना काळे तीळ अर्पण केले आणि त्याद्वारेच त्यांची पूजा केली. यावर सूर्यदेव खूप प्रसन्न झाले. सूर्याने शनीला आशीर्वाद दिला की जेव्हा तो मकर राशीत आपल्या घरी येईल तेव्हा त्याचे घर संपत्तीने भरून जाईल. तेव्हापासून मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीपूर्वी काही खाऊ नये किंवा पिऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे खूप शुभ आहे. या दिवशी काळे तीळ दान केल्याने शनिदेवाच्या साडेसाती आणि साडेसातीपासून आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा काळ्या तिळाने केली जाते. या दिवशी तुमच्या घरी कोणी भिकारी, साधू, वृद्ध किंवा असहाय्य व्यक्ती आल्यास त्याला कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी त्याला प्रसन्न करण्यासाठी सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. या दिवशी तीळ आणि मूगडाळीपासून बनवलेल्या खिचडीचे सेवन करणे चांगले मानले जाते. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की संक्रांती ज्यांच्या नावावरून या उत्सवाचे नाव ठेवले गेले आहे ती संक्रांती नावाची एक देवी होती. त्या देवीने शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मकर संक्रांतीच्या नंतर दुसऱ्या दिवशी करिदिन किंवा किंक्रांत असते. या दिवशी देवीने दैत्य किंक्रासुराचा वध केला होता. त्यामुळे मकर संक्रांती साजरी केली जाते अशी मान्यता आहे. मकर संक्रांतीचे महत्त्व म्हणजे मकर संक्रांतीला लोक गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी, नर्मदा इत्यादी पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. सूर्यदेवाला जल अर्पण करतात आणि कृतज्ञता व्यक्त करतात. लोक काशी, त्रिवेणी संगम आणि गंगासागर यांसारख्या ठिकाणी स्नानांसाठी गर्दी करतात. पवित्र नद्यांमध्ये डुबकी मारल्यास मोक्ष प्राप्त होते अशी मान्यता आहे. देशातील विविध राज्यांमध्ये मकर संक्रांत वेगवेगळ्या नावांनी साजरी केली जाते.
सूर्याच्या मकर संक्रमणाचे संक्रांतीच्या स्वरूपात दैवतीकरणही करण्यात आले आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड, नऊ बाहू असलेल्या एका देवीने संक्रांतीच्या दिवशी शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. दरवर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण वगैरे गोष्टी वेगवेगळ्या असतात आणि त्या भावी घटनांच्या सूचक मानल्या जातात. ती एखाद्या वाहनावर बसून एखाद्या दिशेकडे येते, दुसऱ्या दिशेला जाते व त्यावेळी तिसरीकडे पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ती जिकडे जाते व पाहते तिकडे संकट कोसळते. त्यामुळेच संक्रांत येणे म्हणजे संकट येणे असा वाक्प्रचार रूढ झाला आहे. तिने ज्या वस्तू घेतलेल्या असतात त्या नष्ट व महाग होतात अशीही समजूत आहे. पंचांगात तिचे चित्र दिलेले असते. संक्रांतीच्या दिवशी शुभ कार्य केले जात नाही. पण देशभरात सर्वच ठिकाणी हा सण सकारात्मकता मानला गेलेला आहे. वाईटावर सत्याचा विजय, नव्याची सुरुवात, संक्रमणाचा जल्लोष, कृषी संस्कृतीतील समर्पण भाव याचा अर्थाने सण साजरा करण्यात येतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.